कुमारच्या विरोधात लढलो, पक्षांतर बी काय मला कमी त्रास झालाय का? असं काय नसतं, त्रास असतो त्याला.
नाही, आपली जी
मग आता पक्षात कोण त्रास देते बापू नक्की आता?
मला कोण त्रास देत नाही, दिला तर काय फरक पडत नाही.
नाही, आता
बापूजी,
मला हे खात्री आहे, माणसाने त्रास दिला हरकत नाही, पण भगवंत माझ्या पाठीशी आहे.
आपली जी चर्चा झाली त्यात नेतृत्वाची काय भूमिका आहे यांना घेण्यामागे? आपल्या चर्चेत जे काही मुद्दे समोर आले.
नेतृत्वाला वाटते आपले कार्यकर्ते वाढले पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे, ही भूमिका नेतृत्वाची.
आता ही जी बापू, ही जी अस्वस्थता आहे, म्हणजे ही जी अस्वस्थता आहे कार्यकर्त्यांमध्ये असेल, उत्तरच्या असतील, दक्षिणच्या असतील, किंवा ही जी सगळी व्यक्त केली जाते, राज्यामध्ये सर्वात मोठं बऱ्यापैकी पहिल्यांदा आंदोलन भाजपाचं शहर कार्यालयासमोर झालं, कारण ते त्यांच्यामध्ये असली मनातली खतखत होती, खंत होती, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
कुणाची?
या सगळ्याकडे बघताना ही अस्वस्थता, ही खंत भविष्यामध्ये काय तर वेगळं स्वरूप होईल याचं?
कुठल्याही गोष्टीचं म्हणजे आपण काय म्हणतो आपण त्याला, माकडी दोन पिल्लं ज्यावेळेस बुडत असतात, म्हणजे माकडीनं आपल्या खांद्यावर घेत असते आणि ज्यावेळेस ती स्वतः तिच्या नाकातोंडाला पाणी लागतं त्यावेळेस ती स्वतःच्या पिलाला खाली घेते आणि मग वर जाते. मग हे तर सज्ञान माणसं आहेत.
बापू, आता तुमच्या ह्याच्यामध्ये जे कार्यकर्ते जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, एकूण किती प्रभागात जे आहे तुम्ही तुमची एक योजना तयार केलेली आहे, किती प्रभागात तुमचे कार्यकर्ते नगरसेवक?
एक दोन दिवसापूर्वी तुमची बैठक पण झाली या संदर्भामध्ये.
मी प्रत्येक प्रभागामध्ये सर्व कार्यकर्त्यांना बोलून सांगितलं, कारण यावेळेस आमच्याकडं उमेदवारी मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती केली की बाबा उमेदवारी मागितली, कार्यकर्ता महत्त्वाकांक्षी असला पाहिजे, उमेदवारी मागितली पाहिजे, त्याच्याबद्दल स्वागतच आहे, परंतु उमेदवार केवळ प्रभागात 4 किंवा 3, काही ठिकाणी 3 आहे, 4च उमेदवार आपल्याला देता येतात, बाकीच्याला उमेदवारी मिळत नसते. तर मला असं वाटतं की त्यावेळेस आपण सगळ्यांनी एक होऊन म्हणजे लढलं पाहिजे, भारतीय जनता पक्ष म्हणून आपण काम केलं पाहिजे, आपण कार्यकर्ता म्हणून सगळ्यांनी झटलं पाहिजे. म्हणून मी सर्वांची समजूत काढण्याचा त्यावेळेस प्रयत्न केलेला आहे. मग आमचे बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, काय उमेदवार सुद्धा इच्छुक होते ते सुद्धा त्या बैठकीला होते बऱ्यापैकी.
बापू,
महायुती होणार का नाही बापू? आता महायुतीमध्ये जे आहे शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप असं एकत्र लढणार का? काय निर्णय काय झालाय आता?
मला असं वाटतं की बहुतेक युतीनंच लढते, तर जागा वाटपाच्या बाबतीत निर्णय काय, आज काहीतरी 1-2 दिवसामध्ये बैठका घेतील.
बापू, याच्या आधी आपला शब्द प्रमाण मानला जायचा, मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये बघितलं आपण, आपला विरोध होता, मात्र त्यावेळेस देखील आपला शब्द मानला गेला नाही. आता पुन्हा आपण विरोध करताय कार्यकर्त्यांसाठी, मात्र तो देखील शब्द आता ऐकला जात नाही आहे. अशी काय दिलीप माने यांनी जादूची कांडी फिरवली आहे की त्यांनाचे प्रत्येक गोष्ट ऐकली जाते आणि आपला शब्द ऐकला देखील जात नाही, प्रमाण मानण्याचं तर दूर.
मला असं वाटतं की याच्या अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने, म्हणजे खरंच दिलीप मानेचं कौतुक आहे, ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे. कारण मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं. मी दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्ष म्हणून लढलोय. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही वेळेस होते माझ्याबरोबर. पण दुर्भाग्य आहे की नेतृत्वाच्या लक्षात आलं नसेल, नेतृत्वाला सांगितलं असेल आपल्याकडे सोसायट्या नाही त्या, आपल्याला ग्रामपंचायत काय, म्हणजे असं रडकं सांगितलं असेल. मी रडका माणूस नाही, लढणारा माणूस आहे. आणि त्यावेळेस म्हणले की आपल्याला एक सुद्धा सीट नाही, सोसायटीत आपल्याला मतदान नाही, एक सोसायटी नाही. मी अभिमानानं सांगतो, बाजार समिती नैतिकदृष्ट्या मीच जिंकलेलो आहे. जिथं एक सोसायटी नाही तिथं 450-500 मतदान सोसायटीचं झालं. आणि जिथं मला एकही ग्रामपंचायत, कमी ग्रामपंचायती होत्या, तरी परंतु 3 उमेदवार माझे निवडून आले. आम्ही एवढ्या मोठा सत्ताधारी पक्ष आणि आम्ही पक्षाचे म्हणून आमचा एक माणूस निवडून आला. किती? एक माणूस निवडून आला. हे अभिमान, ही खोटी माहिती वर जाते. माझा दावा आहे, आम्ही स्वतंत्र लढलो असतो ना, 100% भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते निवडून आले असते. आमच्या कार्यकर्त्यावरती ठराविक जणांनी अन्याय केला असं माझं मत आहे.
बापू, ते ठराविक जण कोण आहेत नेमके?
बापू ते ज्या बापू
मला तो शोध लागायचा आहे,
कोण त्रास देत आहे?
बर बापू,
जरा तुमच्या माध्यमातून कळवा मला.
बापू ते ज्या बापू ते ज्या पक्षात होते, त्या पक्षाची लोक त्यांना विधानसभेला तिकीट देत नाहीत, पण तुम्ही निवडून आल्यानंतर देखील पक्ष तुमचा ऐकत नाही.
माने
मला ते म्हणायचं की का असं होतंय आता पक्षात, त्याचं काही आत्मचिंतन वगैरे आता काही करणार आहात का या सगळ्यामध्ये?
मी नुसतं आत्मचिंतन करत, मी लढतच राहणार काय बी झालं
माने गटांकडनं सांगितलं जातं की विधानसभेमध्ये आम्ही त्यांना खूप मदत केली होती, त्यामुळं.
तर. असं आहे, प्रत्येक नागरिक म्हणत असतो, जेवढे मतदार आहेत ते सर्वच म्हणत असतात आम्ही तुम्हाला मतदान टाकलेलं. तुम्ही कुठल्याही गल्लीत चाला, गल्लीत म्हणजे विरोध करणारा माणूस सुद्धा सांगत असतो की मी मतदान केलं, मग होयच म्हणायचं. निवडून येईपर्यंत आम्हाला सगळ्याच्या दारोदार फिरावंच लागतंय. उमेदवार असो किंवा मतदार असो, सगळ्यांच्या दारोदार फिरावं. आम्ही फिरलो बी, मत मागत फिरावंच लागतंय सगळीकडे. आमची बाजू पटवून सांगावंच लागते. तेवढ्यापुरती पटली बी असेल, एखाद परिवर्तन झालं बी असेल, दिलं बी असेल, मी नाही कुठं म्हणणार.
बापू, आता इतके दिवस ना फक्त भाजप म्हणूनच आपण लढत होतो. ते तुम्ही नगरसेवक गेल्या वेळी दीड.